नमस्कार सोलापूर. होळी पौर्णिमेनंतर सोलापूरकरांना वेध लागतात ते रंगपंचमी. संपूर्ण भारतभर किंवा महाराष्ट्रामध्ये इतर भागामध्ये होळी पौर्णिमे दिवशीच रंगपंचमी आणि त्यानंतर धुलिवंदन साजरा केला जातो. परंतु सोलापूर शहरामध्ये होळीच्या पौर्णिमेनंतर पाच दिवसांनी म्हणजे पंचमीला रंगोत्सव साजरा केला जातो आणि या रंगोत्सवामध्ये सोलापुरातील सर्व आबालवृद्ध, तरुण तरुणी, त्याच पद्धतीने सर्व नागरिक सहभागी होत असतात. आणि ह्या रंगपंचमीच्या निमित्ताने पालक आपल्या लहान मुलांसाठी बाजारात जाऊन वेगवेगळे रंग, त्याच पद्धतीने रंग उडवण्यासाठी मिळणारे पिचकारी आणि सध्या नवीन ट्रेंडनुसार वेगवेगळ्या डिझाईनची, वेगवेगळ्या कार्टूनच्या, त्याच पद्धतीने पारंपरिक पद्धतीच्या पिचकारी, अशा सर्व प्रकारच्या पिचकाऱ्या व रंग खरेदी करण्यासाठी पालकांची झुंबड सोलापूर शहरातील मधला मारुती असेल, राजेंद्र चौक असेल, जोडबसवण्णा चौक असेल, त्याच पद्धतीने नवीपेठ असेल, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी उत्साहात दिसून येत आहे.
किती वर्षापासून विकतो? किती वर्षापासून विकतो रंग?
आणि या रंगपंचमीचा साजरा करण्यासाठी बच्चे कंपनी ही उत्सुक आहेत, कारण दहावी आणि बारावीच्या परीक्षा सुद्धा आता संपलेल्या आहेत आणि हा सर्वांना एकत्र आणणारा, मिळून मिसळून एकत्र साजरा करण्यासाठी असणारा सण साजरा करण्यासाठी या बच्ची कंपनीने उत्साहात तयार आहेत.